या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर. महानगरपालिकेच्या गटनिवडणुकीत नऊ नगरसेवक निवडून आणणाऱ्या एमआयएम पक्षात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि एबी फॉर्मवरून वाद पेटला आहे. पक्षाचे जिल्हाध्यक्ष शौकत पठाण यांनी इच्छुकांची मुलाखती पंचवीस डिसेंबर रोजी घेणार असल्याचे मंगळवारी जाहीर केले. परंतु पक्षाने पन्नास जणांच्या मुलाखती यापूर्वीच घेतलेल्या आहे. आता केवळ उमेदवार निश्चित करणे बाकी आहे, शहर अध्यक्ष फारुख शाब्दी यांनी सांगितलेले आहे. महानगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. प्रमुख पक्षातील इच्छुकांचे मुलाखती अंतिम टप्प्यात आली आहे, परंतु एमआयएम पक्षामध्ये गोंधळाचे वातावरण आहे. ही निवडणूक शहर अध्यक्ष फारुख शाब्दी यांच्या की शौकत पठाण यांच्या नेतृत्वात होणार यावरून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांना भेटण्यासाठी शौकत पठाण शनिवारी छत्रपती संभाजीनगरला गेले होते. जलील यांनी आपल्या मुलाखतीस घेण्यास सांगितले. त्यानुसार पंचवीस डिसेंबर रोजी मी आणि शाब्दी मिळून मुलाखती घेणार आहोत, असे पठाण म्हणाले. शाब्दी गटाचे लोक पठाण यांचे नेतृत्व मान्य करायला तयार नाहीत.